कोरोना रुग्णालय म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर खूप घाणेरडी, अस्वच्छ, दुर्गंधीयुक्त वास, स्वच्छता नसलेली इमारत आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. मात्र सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील कोविड सेंटर मात्र अगदी या उलट आहे. येथील स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या विशेष सहभागातून हे रुग्णालय एखाद्या खाजगी रुग्णालयाला देखील लाजवेल अशी निगा येथील सर्व कामगार घेत आहेत. यांचे अनेक बरे झालेल्या रुग्णांनी कौतुक केलंय. आपल्या सगळ्यांना नेहमी व्यवस्थित, नीटनेटके आणि सुंदर पद्धतीने ठेवलेली वास्तू आवडते. मात्र आजच्या धावपळीच्या युगात साधे आपले घर नीटनेटके राहत नसून तेथे सरकारी मालमत्तेची निगा राखणे तर लांबच राहते. मात्र यास अपवाद ठरले आहे ते म्हणजे सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय. या ठिकाणी कोरोनाबाधित रुग्णांची सेवा बरोबरच आपल्या जीवाची पर्वा न करता येथील सफाई कामगार कोविड सेंटरमध्ये जाऊन नित्यनियमाने तेथील स्वच्छता करतात. अगदी आपुलकीने रुग्णांनी केलेली अस्वच्छता हे कर्मचारी साफ करतात. येथील परिसर देखील दररोज स्वच्छ करतात. त्यामुळे येथून बरे होणाऱ्या रुग्णांकडून हॉस्पिटलच्या स्टाफसोबत स्वच्छता कर्मचाऱ्यांचे देखील आभार मानतात. सर्व मुले आपली जबाबदारी ही नोकरी म्हणून न करता आपले कर्तव्य म्हणून, आपली सेवा म्हणून नित्याने पडेल ती कामे करतात. म्हणूनच या रुग्णालयातील स्वच्छता व सुविधा या जोरावर असंख्य रुग्ण कोरोनामुक्त झाले असून येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी देखील रुग्णालयाच्या सफाई कामगारांचे तोंड भरून कौतुक केले आहे. SCN News साठी अक्षय गायकवाड.
आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे रुग्णांची, करोना रुग्णांची संख्या एक तृतीयांशवर आलेली आहे. आज मितीला चोपन्न रुग्ण ॲडमिट आहेत. त्याचप्रमाणे ऑक्सिजनवर पंचेचाळीसच लोक आहेत. या सगळ्या रुग्णांकडे बघून आज एक समाधान वाटते की आज आपण ही करोनाची दुसरी लाट आटोक्यात आणू शकलो. याच्यामध्ये सर्व प्रशासनाचे, आरोग्य खात्याचे, त्याचबरोबर माझ्या ग्रामीण रुग्णालयात काम करणारे वर्ग चारचे कर्मचारी आणि माझ्या सिस्टर्स आणि ऑफिस स्टाफ यांचं पूर्णपणे योगदान आहे. मी तर म्हणेल ह्या यशाला त्यांचीच साथ लागली म्हणून आज आपण इथपर्यंत येऊ शकलो. पुढच्या लाटेची आम्ही तयारी करत आहोत आणि आज कमी झालेल्या रुग्णांच्या संख्येमुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक छानसं समाधान मला रोज बघायला मिळतं. वर्ग चार कर्मचाऱ्यांची धावपळ खूप होते, म्हणजे प्रत्येक वेळेस अधिकारी त्याला सांगतो हे करून घे, ते करून घे, आणि तो हसतमुखानं ते करत असतो, कधीही न चिडता, कधीही न वैतागता तो तो काउन्सिलिंग करतो रुग्णाचं सुद्धा, त्याचबरोबर कामही तोच करतो. एवढं मोठं सिलेंडर हे खालच्या मजल्यावर वरच्या मजल्यावर नेणं ही तोंडाचं काम नाहीये. म्हणजे या मुलांनी, सर्व मुलांनी मिळून इतकंच उत्कृष्टपणे हे काम पार पाडलेलं आहे की मला असं वाटतं या सगळ्या दुसऱ्या लाटेच्या यशाचं श्रेय मी ह्या मुलांनाच देते. त्याचबरोबर माझे ऑफिस कर्मचारी वेळेवर हजर राहून, अवेळी काम करून त्यांनीही अत्यंत चोखपणे ही दुसऱ्या लाटेला स- तोंड दिलं. आणि हे सगळं करत असताना आज आम्ही तिसऱ्या लाटेची तयारी करीत आहोत. लहान मुलांसाठी एक दोन तीन चार हे वॉर्ड्स आम्ही रिकामे केले, त्यांना निर्जंतुक केलं, स्वच्छ करून त्याच्यासाठी आम्ही व्हेंटिलेटर्स लहान मुलांचे आणि कॉन ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर हे आणायची सुद्धा आम्ही तयारी केलेली आहे. त्याच्यासाठी लागणारा औषध साठा हा सुद्धा आम्ही आमदार साहेबांना आणि आमच्या प्रशासनाला, सिव्हिल सर्जन साहेबांना यादी देऊन त्याच्यासुद्धा आम्ही तयारीत आहोत. आणि खरंच आज हे सगळं कामा काम आम्ही हे जे पार पाडू शकलो ह्याच्यामध्ये सर्व टीमनं अत्यंत अतिशय उत्कृष्टपणे काम करून सगळ्या ग्रामीण रुग्णालयाची आणि सिन्नरकरांची मान खचितच उंचावलेली आहे. धन्यवाद.